नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लोक तुमचा विश्वासघात का करतात. तुम्ही कधी विचार केलाय का, का लोक तुम्हाला फसवतात? तर त्याच विषयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजचे जे मी 7 मुद्दे सांगणार आहे ते तुम्ही शेवटपर्यंत बघा, हा व्हिडिओ स्किप करू नका. यामध्ये तुम्हाला समजून जाईल की लोक तुमचा विश्वासघात का करतात किंवा ते तुम्हाला का फसवतात. तर सर्वात पहिल्यांदा महत्त्वाचे कारण म्हणजे तुम्ही इतरांवर पटकन विश्वास ठेवता. हा माझा पण स्वतःचा अनुभव आहे की आपण पटकन एखाद्यावरती विश्वास ठेवतो आणि मग त्याचे परिणाम म्हणजे विश्वासघात होतो किंवा लोक आपल्याला फसवतात. तर आजच्या या युगामध्ये आपण पटकन कोणावरतीही विश्वास ठेवला नाही पाहिजे. आधी त्या प्रत्येक गोष्टीची शहानिशा करायला पाहिजे. तो व्यक्ती किती प्रामाणिक आहे, तो व्यक्ती किती आपल्याशी प्रामाणिकपणे वागतो आहे, याचा पूर्ण विश्वास किंवा पूर्ण खात्री पटल्याशिवाय कोणावरही पटकन विश्वास ठेवू नका किंवा पहिल्याच भेटीमध्ये कोणावरही पटकन विश्वास ठेवायचा प्रयत्नही करू नका. बऱ्याचदा असं होतं की आपण चांगलं असल्यामुळे आपण समोरच्यावरती पटकन ट्रस्ट ठेवतो. तर तो ट्रस्ट ठेवण्याआधी तुम्ही स्वतःला एकदा विचारा, हा व्यक्ती ट्रस्ट ठेवण्याइतपत योग्य आहे का? आपण ज्यावरती विश्वास ठेवतो आहे तो त्या पात्रतेचा आहे का? यावर तुम्ही नक्की लक्ष द्या. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही नाही म्हणायला संकोच करता आणि नेहमी हो म्हणता. हे बऱ्याचदा आपल्या सर्वांच्या बाबतीत होतं की आपल्याला जिथे नाही म्हणायचं असतं तिथे आपण संकोच करतो आणि नेहमी आपण हो म्हणत जातो आणि खरं तर तिथेच आपण फसतो. आणि म्हणूनच नाही म्हणायचं स्किल आपल्या सर्वांना जमले पाहिजे. जेव्हा आपल्याला नाही म्हणायचं असतं त्यावेळेला नाहीच म्हटलं पाहिजे, भले आपल्याला कितीही वाईट वाटो, भले आपल्याला कितीही त्रास हो, समोरच्याला कितीही वाईट वाटो, समोरच्याला कितीही त्रास हो, आपल्याला जिथे नाही म्हणायचं असतं तिथे आपण नाहीच म्हटलं पाहिजे. ज्या वेळेला तुम्ही हे स्किल शिकाल, ज्या वेळेला तुम्ही नाही म्हणायला शिकाल, त्या वेळेला तुम्हाला कोणीही फसवू शकणार नाही, कारण तुम्ही आधीच सावधान असाल. तुम्हाला तुमचं मनही फसवणार नाही जर तुम्हाला नाही म्हणायला शिकलात तर. आपल्या आयुष्याच्या वाटेत अनेक आकर्षणे असतात. ही आकर्षणे आपल्या प्रयत्नांची, आपल्या विश्वासाची दिशा बदलते, एनर्जी वाया जाते, वेळही कमी पडतो. हे ओळखून त्या आकर्षणांना नकार द्यावा लागतो. आपल्याला नाही म्हणायला शिकावं लागतं, तर आणि तरच आपण कोणाच्या तरी फसवण्यापासून वाचू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही लोकांना त्यांच्या गरजेपेक्षा जास्त मदत करता आणि मग लोक तुमचा फायदा घेतात. बऱ्याचदा असं होतं की आपण समोरच्याला चांगल्या उद्देशाने मदत करायला जातो, पण त्याचं होतं तिसरंच. म्हणून कोणालाही त्यांच्या गरजेपेक्षा जास्त मदत करायला जाऊ नका. जेवढं तुम्हाला शक्य आहे, जेवढी मदत त्यांना गरजेची आहे तेवढीच मदत करायचा तुम्ही प्रयत्न करा. तर आणि तरच तुम्ही विश्वासघात होण्यापासून वाचू शकता. कारण आपण कितीही चांगल्या उद्देशाने समोरच्याला मदत केली, पण त्या व्यक्तीचा विचार किंवा त्या व्यक्तीचा उद्देश जर चांगला नसेल तर तो आपल्या गरजेचा, आपल्या मदतीचा फायदा हा नक्की घेणारच, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे आपण मदतही डोळसपणे केली पाहिजे. कोणीही तुमच्या मदतीचा गैरफायदा घेतला नाही पाहिजे याचं तुम्ही स्वतःच दक्षता घेतली पाहिजे, हे नेहमी लक्षात ठेवा. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही इतरांचे खरे हेतू ओळखण्यात अपयशी ठरतात. बऱ्याच वेळा असं होतं की समोरच्या व्यक्तीचा आपल्याला हर्ट करायचा किंवा दुखवायचा उद्देश असतो, पण आपल्याला ते समजून येत नाही, त्यात आपण अपयशी ठरतो आणि म्हणून तिथेच फसतो. आपल्या आयुष्यामध्ये काही लोक आपल्याला जाणीवपूर्वक दुखवण्यासाठी आलेले असतात, हेच आपल्याला समजत नाही आणि जेव्हा आपल्याला समजतं त्यावेळेला वेळ निघून गेलेली असते. आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की प्रत्येकालाच तुमचं यश चांगलं वाटेल असं नसतं. त्यामुळे समोरच्याचा हेतू तुमच्या यशाकडे बघण्याचा कदाचित चुकीचा असू शकतो आणि त्यामुळेच तुमची फसवणूक होऊ शकते. माणसांच्या गर्दीत तुमची फसवणूक होऊ नये, तुम्ही इतरांचे खरे हेतू ओळखण्यात अपयशी ठरू नये यासाठी तुम्ही समोरच्या किंवा कोणत्याही व्यक्तीला गरजेपेक्षा जास्त तुमच्या लाईफमध्ये इंटरफेअर करू देऊ नका. आता पाचवी गोष्ट म्हणजे लोक तुमच्या भावना सहज हाताळू शकतात आणि याचं कारण आपण स्वतःच असतो. आपण आपल्या जीवनामध्ये कोणाला किती स्थान द्यायचं, कोणाला किती लांब ठेवायचं हे आपल्याच हातात असतं. कोणालाही तुमच्या भावनेशी खेळू देऊ नका. त्यासाठी तुम्ही समोरच्याला तुमच्या आयुष्यात किती स्थान देताय, त्या व्यक्तीचं तुमच्या आयुष्यात किती स्थान आहे हे तुम्हाला कळालं पाहिजे. त्यानुसार तुम्ही त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यामधल्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत किंवा तुमच्या मनातल्या भावना त्याच व्यक्तीशी फक्त शेअर केल्या पाहिजेत ज्याच्याशी तुम्हाला विश्वास आहे की तो तुमच्या भावनेशी कधीच फसवणूक करणार नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांना आपल्या भावना सांगण्यापेक्षा एक डायरी आणि पेन घ्या, त्याच्याशी तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करा, हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण डायरी आणि पेन कधीच तुम्हाला फसवणार नाही, जसं लोक तुमच्या भावनेला फसवतात.
सहावी गोष्ट म्हणजे ठाम निर्णय घेण्याऐवजी तुम्ही कन्फ्यूज राहता. बऱ्याचदा आपलं असं होतं की आपण खूप कन्फ्युजनमध्ये असतो, आपल्याला कळत नाही की हे बरोबर का ते बरोबर. आपण कन्फ्यूज राहण्याऐवजी जर एखाद्या गोष्टीत ठामपणे निर्णय घेतला तर पुढचे येणारे प्रॉब्लेम्स कमी होतात. म्हणजेच जर आपण द्विधा मनस्थितीत न राहता आपल्या ठाम निर्णयावरती जर आपण ठाम राहिलो तर कोणीही तुम्हाला फसवू शकत नाही, कारण तुम्ही तुमच्या निर्णयावरती ठाम असता. तुम्हाला जे पाहिजे तेच तुम्ही करता. समोरच्याच इन्फ्लुअन्स खाली तुम्ही कोणत्याच गोष्टी करायला जात नाही, कारण तुमच्या त्या स्वभावाचा तुम्हाला फायदा होतो, म्हणजेच ठाम राहण्याचा. म्हणून कधीही लाईफमध्ये कन्फ्यूज राहू नका, कारण तुम्ही जर कन्फ्यूज राहाल तर समोरचा तुमचा फायदा हा नक्की घेणारच. सातवी गोष्ट म्हणजे कधी कधी तुम्ही तुमच्या फायद्यापेक्षा नातेसंबंध टिकवण्यावर जास्त लक्ष केंद्रित करता. चांगली गोष्ट आहे की नात्यांसाठी झुकणं, पण कधी कधी आपण आपल्या फायद्यापेक्षा म्हणजेच आपली जिथे प्रगती आहे, आपलं जिथं चांगुलपणा आहे, आपलं जिथं यश आहे तिथे न जाता इमोशनल गोष्टींना बळी पडून आपण आपल्या नातेसंबंधांना टिकवण्यासाठी आपल्या स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेता. तर हे असं झालं कामा नये. कोणाचंही नुकसान न करता जर आपण आपलं यश साध्य करत असेल तर यात काहीच गैर नाही. नातेसंबंध जर अशा वेळेला आपल्यामुळे जर दुखवत असतील, पण आपल्याला आपलं यशही तितकंच गरजेचं असेल, जर तुम्ही त्या व्यक्तीला फसवत नसाल, तुम्ही जर चांगल्या मार्गाने चांगली गोष्ट करण्यासाठी पुढे जात असाल तर त्या गोष्टीसाठी तुम्ही तुमच्या नातेसंबंधांचा विचार करू नका. त्या वेळेला तुम्हाला जे योग्य वाटेल, तुम्हाला तुमच्या यशासाठी जी गोष्ट योग्य आहे तीच गोष्ट करा. जर तुम्ही कोणत्याच भावनिक गोष्टीला बळी नाही पडले तर तुम्हाला कोणीच फसवू शकत नाही.